कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात NSS स्थापना दिनानिमित्त व्याख्यान. NSS म्हणजे सुशिक्षित समाज घडविण्याचे माध्यम. श्रीमती डॉक्टर SB Bansode. कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने राष्ट्रीय सेवा योजना स्थापना दिनानिमित्त व्याख्यान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर P Jaiswal होते. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून कवयित्री बहिणाबाई चौधरी, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव अधिसभा सदस्य डॉक्टर मंदा गावित उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते श्रीमती डॉक्टर SB Bansode, doctor Namdev Gajare यांनी राष्ट्रीय सेवा योजनेचे महत्त्व, स्वयंसेवकांच्या जबाबदाऱ्या तसेच समाजाभिमुख कार्याची गरज यावर मार्गदर्शन केले. सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांनी समाजाशी नाळ जोडून कार्य करण्याचे आणि जबाबदार नागरिकत्व जपण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाची प्रस्तावना राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक गौरव बोर्दे यांनी केली. सूत्रसंचालन प्राध्यापक ES Gedam यांनी केले, तर आभार सहाय्यक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर छाया गावित यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर श्रीकांत महाजन, प्राध्यापक प्रदीप गावित व डॉक्टर सुनील पवार यांनी परिश्रम घेतले. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेवा योजनेमध्ये सहभागी झाला पाहिजे अशी चर्चा मला वाटतं 1952 पासून चालू होती. 1958 मध्ये देशाचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी असं सांगितलं की नाही, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा स्वयंसेवक म्हणजे तरुण विद्यार्थी सामाजिक कार्यामध्ये सहभागी करून घेतला तर मला वाटतं अधिक या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मला वाटतं ग्रामीण भाग जोडला जाईल अशी संकल्पना त्यांनी मांडली आणि सर्व राज्यातील मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं. त्याच्याही पुढे जाऊन ज्यावेळेला 1950 ते 1969 पर्यंत विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, पंडित जवाहरलाल नेहरू, केंद्रीय मंत्री डॉक्टर CD Deshmukh आणि शिक्षण समितीचे अध्यक्ष डॉक्टर दौलतसिंग कोठारी, त्यानंतर शिक्षण मंत्री VK राव आणि भारतातील विविध विद्यापीठाचे कुलगुरू, त्यानंतर विद्यार्थी प्रतिनिधी यांच्यामध्ये एक विचारविनिमय सुरू झाला आणि या विचारविनिमयातून विद्यार्थ्यांना जर राष्ट्रसेवेमध्ये जोडून घ्यायचं असेल तर कोणती योजना सुरू करावी हा एक अंदाज या ठिकाणी बांधण्यात आला. कारण सुरुवातीला राष्ट्रीय छात्र सेना अस्तित्वात होती, NCC. NCCला पर्याय म्हणून या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजनेचा आरंभ झाला. मला वाटतं या ठिकाणी त्यांनी सशक्त भारत बनविण्यासाठी किंवा राष्ट्रीय एकात्मतेसाठी एक सशक्त साधन म्हणून विद्यार्थ्यांना पुढे आणण्यासाठी, शहरी विद्यार्थ्यांना ग्रामीण जीवन अवगत करण्यासाठी या ठिकाणी 1900 24 सप्टेंबर 1969 रोजी राष्ट्रीय सेवा योजना स्थापन झाली.
गजरे सरांनी आता NSSचा जो इतिहास आहे तो सांगितला. महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आपल्या सर्वांना NSSसाठी प्रेरित करणारं असा एक उपक्रम सुरू झाला आणि हे जन्मशताब्दी वर्ष साजरं जे आपण 1969मध्ये NSSची सुरुवात झाली, हे केवळ जन्मशताब्दी वर्ष प्रेरित करणारं असं ते वर्ष होतं आणि सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी युवकांना प्रेरित करणारं ते वर्ष होतं. तेव्हापासून तर आज तागायत आपण NSSमध्ये सहभाग घेत आहोत. अनेक विद्यार्थी या ठिकाणी NSSमध्ये सहभाग घेत आहेत आणि NSSमधून व्यक्तिमत्व विकास करून समाजाचा, समाजातील घटकांचा, समाजातील उपेक्षित घटकांचा प्रामुख्याने विचार करणारी ही जी तरुणाई आहे, या तरुणाईसाठी मी असं म्हणेन की आपण सर्व NSSच्या स्वयंसेवकांनी एकदा स्वतःसाठी म्हणून NSSच्या टाळ्या द्याव्यात. NSS club. Mahatma गांधींनी सांगितलेलं आहे, खेड्याकडे चला. आणि खेड्याकडे चला म्हणजे काय, तर समाजासाठी आपल्याला उतराई व्हायचं आहे, खेड्यातलं जीवन आपल्याला सुधरवायचं आहे, खेड्यामध्ये जी निरक्षरता आहे ती निरक्षरता आपल्याला संपवायची आहे. खेड्यामध्ये फक्त साक्षरताच आणायची नाही तर सुशिक्षितताही आपल्याला आणायची आहे. आणि शिकून एखादा माणूस साक्षर होतो पण तो सुशिक्षित होतोच असं नाही, त्यासाठी त्याला सुशिक्षित करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. मग ही जी साक्षरता आहे, ही साक्षरता NSSच्या माध्यमातून आपण कोणकोणत्या बाबतीत आणू शकतो? कोणी मला सांगू शकेल का की NSSमधनं आपण कोणकोणत्या पद्धतीची कामं करू शकतो? NSS म्हणजेच दर रविवारी यायचं, परिसर झाडायचा, स्वच्छता करायची आणि त्यानंतर थोडासा नाश्ता घेऊन घरी जायचं, अशी जर आपली संकल्पना असेल तर ती पूर्णपणे चुकीची आहे. कारण NSS हे समाजातील समस्येवरती विचार करणारं एक व्यासपीठ आहे. NSS असं आहे की ज्यामधून आपल्याला समाजासाठी आपण कोणकोणत्या पद्धतीने, कोणकोणत्या मार्गाने समाजासाठी उपयोगी ठरू शकतो आणि ज्याचं जीवन समाजासाठी उपयुक्त ठरेल तेच खरं जीवन आहे असं महात्मा गांधीही म्हणायचे.
एक NSSचं स्मृती या अतिथीसारख्या लहरी असतात, केव्हाही मनाच्या दारी उभ्या राहतात. आणि मी कार्यक्रम पत्रिकेमध्ये माझं अतिथी जरी असलं तरी प्रबोधन करणं, कारण दोन व्यक्ती जर प्रबोधन करत असेल तर आपला कार्यक्रम हा लांबवत असतो. पण मी NSSमधून गेलेले आहे आणि NSS काय आहे, मला या स्मृतीचा आज उजाळा झाला, आनंद झाला आणि मी आज इथे NSSमुळे उभी आहे हे मी आवर्जून तुम्हाला सांगू इच्छिते. जेव्हा मी NSSचं काम केलं तेव्हा मला प्रूफ आहे, बनसोडे मॅडम इथे आहे. आम्ही 1992 पासून NSSमध्ये आम्ही कायम काम केलेलं आहे. आम्हाला बोलता येत नव्हतं, पण या NSSने आम्हाला बोलायला शिकवलं. आमच्यामध्ये जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास, प्रेरणा, बिहेवियर, वागणूक कशी असली पाहिजे हे आम्हाला NSSने शिकवलेलं आहे. हे करत असताना आम्ही कधीच कशाची अपेक्षा न केली, अपेक्षा न करता आम्हाला आपोआप फळ मिळालेलं आहे. हे काम करताना बनसोडे मॅडमने सांगितलं की हे एकीचं बळ असतं आणि त्यामुळेच एक चांगलं फळ मिळतं.
आणि तिथं आम्ही स्ट्रगलला सुरुवात केली आणि आम्ही तिथं गेल्यानंतर 3 वर्षामध्ये आम्ही आमच्या नवापूरचा, आमच्या गावाचा आणि ठसा उमटवला. तिथं आजही आम्हाला नावानिशी ओळखलं जातं की अशा अशा बॅचचे असे असे विद्यार्थी होते. माझी विनंती तुम्ही की तुम्ही NSSला इथं आला आहात आणि तुमच्या मागे इथं खूप मोठी अशी टीम आहे. इथं 3-3 कार्यक्रम अधिकारी असे आहेत की ज्यांना महाराष्ट्राचा पुरस्कार मिळालेला आहे आणि विद्यापीठाचा पुरस्कार मिळालेला आहे. आपल्या ज्या सिनेट मेंबर ज्या भगिनी आहेत, आपल्या उपप्राचार्य मॅडम आहेत, त्यांना महाराष्ट्राचा उत्कृष्ट स्वयंसेवक कार्यक्रम अधिकारीचा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला होता. असे कार्यक्रम अधिकारी आपल्याला लाभलेले आहेत. बनसोडे मॅडम आहेत, त्यांनी NSSचं खूप चांगलं युनिट मागच्या 3 वर्षामध्ये चालवलं. त्याच्यानंतर गजरे सर होते, गजरांनी सरांनी सुद्धा खूप चांगलं युनिट चालवलं. आणि आता बोर्दे सर आलेले आहेत की ते खूपच कष्ट आणि खूपच मेहनतीने आणि तुम्ही सुद्धा त्यांना तेवढीच साथ देताय. तुमच्याशिवाय कुठलाही कार्यक्रम होऊ शकत नाही बेटा. आम्ही इथं कॉलेजमध्ये जे काही मी प्रत्येक वेळेला सांगतो, प्रत्येक माझ्या भाषणामध्ये सांगतो की तुमच्याशिवाय आम्ही काहीच नाही, तुमच्याशिवाय आम्ही शून्य आहे आणि तुमची आम्हाला सगळी साथ मिळते. त्याच्यामुळे यावर्षी खूप चांगले कार्यक्रम होत आहेत आणि त्या सगळ्या गोष्टींचं क्रेडिट हे तुम्हाला जात आहे. मी या सगळ्या गोष्टींचं क्रेडिट तुम्हाला देऊ इच्छितो. तुम्ही अभ्यास सुद्धा करतायत आणि आपल्या कॉलेजच्या जेवढ्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्याच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट होण्याचा प्रयत्न करतायत. आज मी अभिमानाने सांगतो की आपल्या कॉलेजची व्हॉलीबॉलची टीम आज यावर्षी पहिल्यांदा, म्हणजे आपल्याकडे जेव्हा फिजिकल डायरेक्टर नव्हते, म्हणजे जे रिटायर झाल्यानंतर आपल्याकडे फिजिकल डायरेक्टर नव्हते, एवढ्या वर्षामध्ये मागच्या 12-13 वर्षामध्ये किंवा 10 वर्षामध्ये आपला कुठलाही खेळाडू हा कुठं खेळायला गेला नव्हता. पण आमच्या सगळ्या प्राध्यापकांच्या कष्टाने, मेहनतीने आणि तुम्ही साथ दिली तर आपली व्हॉलीबॉलची टीम आपण तयार केली आणि आज ते व्हॉलीबॉलची टीम आज दहिवलीला खेळायला गेलेली आहे. ठीक आहे, त्यांची प्रॅक्टिस कमी असेल, जिंकतील हारतील, हारले तरी मला आनंद आहे, पण ते पार्टिसिपेट होत आहेत आणि त्यांनी तिथं आपल्या कॉलेजचं प्रतिनिधित्व करतायत. कारण मागच्या 10 वर्षामध्ये आपल्या कॉलेजचं प्रतिनिधित्व कुठंच नव्हतं. आपण स्पोर्ट्समध्ये सुद्धा तुम्हाला विनंती करेल, मी आज NSSच्या स्थापना दिवसानिमित्त मी तुम्हाला विनंती करेल, तुम्ही जो काही खेळ खेळत असाल त्याच्या आता विभागीय आणि इंटर कॉलेजच्या स्पर्धा सुरू आहेत. आपण ग्रुपवर सगळा टाइमटेबल टाकलेला आहे, सगळ्या प्राध्यापकांनी तुम्हाला टाकलेला आहे. तुम्हाला ज्या खेळामध्ये रुची असेल त्या खेळामध्ये तुम्ही या, आम्हाला भेटा, आपल्या प्राध्यापकांना सांगा. तुम्हाला निश्चितच ज्या ठिकाणी स्पर्धा होतील तिथं आम्ही पाठवण्याची, तुम्हाला सगळं मदत करण्याची आम्ही तुम्हाला सगळी मदत करू.
Doctor Sunil Pawar, Nazarbaaz news, Navapur.